भारतीय अर्थव्यवस्थेच्या दोन महत्त्वाच्या स्तंभांमध्ये कृषी आणि औद्योगिक क्षेत्र यांचा समावेश होतो. MPSC परीक्षेसाठी या दोन्ही क्षेत्रांचा सखोल अभ्यास करणे आवश्यक आहे, कारण ते देशाच्या आर्थिक विकासाचा पाया आहेत. कृषी क्षेत्र. भारतीय अर्थव्यवस्था ऐतिहासिकदृष्ट्या कृषीप्रधान राहिली आहे. आजही देशाच्या मोठ्या लोकसंख्येला रोजगार पुरवण्याचे काम कृषी क्षेत्र करते. भारतीय शेतीची वैशिष्ट्ये. मान्सूनवर अवलंबून भारतीय शेती अजूनही मोठ्या प्रमाणात पावसावर अवलंबून आहे. लहान जमीन धारणा. बहुतांश शेतकऱ्यांकडे लहान आणि विखुरलेल्या जमिनी आहेत. छुपी बेरोजगारी. शेतीत मोठ्या प्रमाणात छुपी बेरोजगारी, डिस्गाइज्ड अनएम्प्लॉयमेंट आढळून येते, जिथे गरजेपेक्षा जास्त लोक कामावर असतात. उपजीविकेचे साधन. बहुतांश शेतकऱ्यांसाठी शेती हे केवळ उपजीविकेचे साधन आहे, व्यावसायिक उत्पादन नाही. कृषी क्षेत्रातील समस्या. पाण्याची कमतरता आणि सिंचनाचा अभाव, कर्जाचा वाढता बोजा आणि कमी उत्पन्न, उत्पादनासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा अभाव, बाजारपेठांची कमतरता आणि मध्यस्थांची साखळी. सरकारी योजना आणि धोरणे. कृषी कर्ज, किसान क्रेडिट कार्ड केसीसी योजना, सिंचन प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना, पीक विमा प्रधानमंत्री फसल बीमा योजना, बाजार सुधारणा ई-नाम ई नॅम आणि किमान आधारभूत किंमत एम एस पी धोरण. औद्योगिक क्षेत्र. औद्योगिक क्षेत्र हे देशाच्या आर्थिक विकासाचे आणि रोजगाराचे एक महत्त्वाचे इंजिन आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने औद्योगिकीकरणावर भर दिला. उद्योगांचे वर्गीकरण. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ई हे उद्योग रोजगाराची मोठी संधी निर्माण करतात आणि आर्थिक वाढीस मदत करतात. मोठे उद्योग. पोलाद, सिमेंट, पेट्रोलियम आणि वाहन उद्योगासारखे मोठे उद्योग देशाच्या पायाभूत विकासासाठी महत्त्वाचे आहेत. सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्र. सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांची मालकी सरकारकडे असते, तर खाजगी क्षेत्रातील उद्योगांची मालकी खाजगी व्यक्ती किंवा कंपन्यांकडे असते. औद्योगिक धोरण आणि समस्या. उदारीकरण आणि जागतिकीकरण. एकोणीसशे एक्क्याण्णव एकोणीसशे एक्क्याण्णवच्या आर्थिक सुधारणांनी उद्योगांना अधिक स्वातंत्र्य दिले, ज्यामुळे स्पर्धा वाढली. समस्या. वीज आणि पायाभूत सुविधांचा अभाव, परवाना राज, लायसन्स राज आणि लाल फितीचा कारभार. सरकारी योजना आणि उपक्रम. Make in India. Make in India देशात उत्पादन वाढवण्यासाठी आणि रोजगाराला चालना देण्यासाठी हे धोरण सुरू करण्यात आले. विशेष आर्थिक क्षेत्र एसईझेड निर्यात वाढवण्यासाठी आणि परदेशी गुंतवणूक आकर्षित करण्यासाठी विशिष्ट क्षेत्रांना कर आणि इतर सवलती दिल्या जातात. स्टार्टअप इंडिया. स्टार्टअप इंडिया नवीन उद्योगांना प्रोत्साहन देणे आणि त्यांना आवश्यक मदत पुरवणे. लोकसंख्येला रोजगार पुरवते. तथापि अनेक आव्हानांमुळे या क्षेत्राची वाढ अपेक्षित प्रमाणात झाली नाही. भारतीय शेतीची वैशिष्ट्ये.
मान्सूनवर अवलंबून भारतीय शेती आजही मोठ्या प्रमाणात मान्सूनच्या पावसावर अवलंबून आहे. त्यामुळे अनियमित किंवा अपुरा पाऊस शेतीच्या उत्पादनावर थेट परिणाम करतो. लहान जमीन धारणा. बहुतांश शेतकऱ्यांकडे लहान आणि विखुरलेल्या जमिनी आहेत. यामुळे यांत्रिक शेती करणे आणि आधुनिक तंत्रज्ञान वापरणे अवघड होते. उपजीविकेचे साधन. बहुतांश शेतकऱ्यांसाठी शेती हे व्यावसायिक नसून केवळ उपजीविकेचे साधन आहे. त्यामुळे शेतीतून मिळणारे उत्पन्न मर्यादित राहते. छुपी बेरोजगारी. शेतीत गरजेपेक्षा जास्त लोक कामावर असतात, ज्यामुळे प्रत्येक व्यक्तीचे योगदान कमी असते. याला छुपी बेरोजगारी म्हणतात. प्रमुख समस्या. पाण्याचा अभाव. सिंचनाच्या अपुऱ्या सुविधांमुळे पावसावर अवलंबून राहावे लागते. कर्ज आणि गरिबी. अनेक शेतकरी कर्जबाजारी आहेत. नैसर्गिक आपत्ती आणि कमी उत्पन्नामुळे ही समस्या अधिक गंभीर होते. उत्पादकता कमी. पारंपरिक पद्धती, निकृष्ट बियाणे आणि खतांचा असमतोल वापर यामुळे शेतीची उत्पादकता कमी आहे. बाजारपेठेचा अभाव. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनासाठी योग्य बाजारपेठ आणि भाव मिळत नाहीत. अनेकदा मध्यस्थ नफा कमवतात. कृषी धोरण आणि सरकारी योजना. भारत सरकारने कृषी क्षेत्रातील समस्यांवर मात करण्यासाठी अनेक धोरणे आणि योजना सुरू केल्या आहेत. किमान आधारभूत किंमत एम एस पी. शेतकऱ्यांच्या उत्पादनांना योग्य भाव मिळावा यासाठी सरकार काही पिकांसाठी किमान आधारभूत किंमत जाहीर करते. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी P M K I S A N. शेतकऱ्यांच्या कुटुंबाला वार्षिक सहा हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. किसान क्रेडिट कार्ड के सी सी. शेतकऱ्यांसाठी सोप्या आणि कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून दिले जाते. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना. हर खेत को पानी या उद्देशाने सिंचनाच्या सुविधा वाढवण्यावर भर दिला जातो. प्रधानमंत्री फसल बीमा योजना. नैसर्गिक आपत्त्यांमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना आर्थिक मदत दिली जाते. ई नाम ई नॅम शेतकऱ्यांसाठी ऑनलाईन राष्ट्रीय कृषी बाजारपेठ तयार केली आहे, जिथे ते थेट व्यापाऱ्यांना उत्पादने विकू शकतात. या योजना आणि धोरणांमुळे शेती क्षेत्राला आधुनिक आणि व्यावसायिक बनवण्याचा प्रयत्न होत आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल. भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासाला चालना देण्यासाठी औद्योगिक क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावते. गेल्या काही वर्षांत भारताने अनेक औद्योगिक धोरणात्मक बदल घडवून आणले आहेत, ज्यात विशेषतः लघु, मध्यम आणि मोठे उद्योग आणि विशेष आर्थिक क्षेत्रांवर एसईझेड लक्ष केंद्रित केले आहे. उद्योगांचे वर्गीकरण. उद्योगांचे वर्गीकरण त्यांच्या गुंतवणुकीनुसार आणि उलाढालीनुसार केले जाते. सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग एम एस एम ई. हे उद्योग रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणावर निर्माण करतात आणि प्रादेशिक विकासात मदत करतात. सूक्ष्म उद्योग मायक्रो इंडियन रुपी एक कोटीपर्यंतची गुंतवणूक आणि इंडियन रुपी पाच कोटीपर्यंतची उलाढाल. लघु उद्योग स्मॉल इंडियन रुपी दहा कोटीपर्यंतची गुंतवणूक आणि इंडियन रुपी पन्नास कोटीपर्यंतची उलाढाल. मध्यम उद्योग मीडियम इंडियन रुपी पन्नास कोटीपर्यंतची गुंतवणूक आणि इंडियन रुपी दोनशे पन्नास कोटीपर्यंतची उलाढाल. मोठे उद्योग लार्ज इंडस्ट्रीज. ज्या उद्योगांची गुंतवणूक पन्नास कोटी रुपये आणि उलाढाल इंडियन रुपी दोनशे पन्नास कोटींपेक्षा जास्त असते, त्यांना मोठे उद्योग म्हणतात. हे उद्योग देशाच्या पायाभूत सुविधा, संरक्षण आणि अवजड उद्योगात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात.
नवीन औद्योगिक धोरण. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये भारताने नवीन औद्योगिक धोरण स्वीकारले, ज्याला एल पी जी उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण धोरण म्हणून ओळखले जाते. या धोरणाने भारतीय अर्थव्यवस्थेचे स्वरूप बदलले. उदारीकरण लिबरलायझेशन, उद्योगांवरील सरकारी नियंत्रण कमी केले. परवाना राज, लायसन्स राज संपुष्टात आणले. खाजगीकरण प्रायव्हेटायझेशन, सार्वजनिक क्षेत्रातील उद्योगांमध्ये खाजगी क्षेत्राचा सहभाग वाढवला. जागतिकीकरण ग्लोबलायझेशन, भारतीय अर्थव्यवस्था जगासाठी खुली केली. परदेशी गुंतवणूक आणि व्यापार वाढवण्यावर भर दिला. विशेष आर्थिक क्षेत्र S E Z, special economic zone. विशेष आर्थिक क्षेत्र हे देशांतर्गत सीमेमध्ये असे भौगोलिक क्षेत्र आहेत, जेथे व्यवसाय आणि व्यापारासाठीचे नियम देशाच्या इतर भागांपेक्षा अधिक उदार आणि सोपे असतात. उद्देश: परदेशी गुंतवणूक आकर्षित करणे, निर्यातीला प्रोत्साहन देणे, रोजगार निर्माण करणे, पायाभूत सुविधांचा विकास करणे. फायदे: कर सवलती आणि सोप्या प्रशासकीय प्रक्रिया, जागतिक दर्जाच्या पायाभूत सुविधांची उपलब्धता. दोन हजार पाचमध्ये भारत सरकारने एसईझेड कायदा लागू केला, ज्यामुळे अनेक विशेष आर्थिक क्षेत्रांची स्थापना झाली, जसे की महाराष्ट्रातील पुणे आणि मुंबईजवळचे एसईझेड. एमपीएससीने उद्योग, नवीन औद्योगिक धोरण आणि विशेष आर्थिक क्षेत्रावर एसईझेड मागील काही वर्षांपासून विचारलेले काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. लघु, मध्यम आणि मोठे उद्योग एमएसएमई. प्रश्न: सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग विकास कायदा एमएसएमईडी ॲक्ट कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर: दोन हजार सहा. या कायद्याने एमएसएमई एमएसएमईची व्याख्या बदलली आणि त्यांच्या विकासासाठी एक कायदेशीर चौकट तयार केली. प्रश्न: एमएसएमई क्षेत्राचे भारतीय अर्थव्यवस्थेतील महत्त्व कोणते? उत्तर: एक. रोजगाराची निर्मिती. हे क्षेत्र कृषीनंतर सर्वाधिक रोजगार निर्माण करते. दोन. निर्यात. देशाच्या एकूण निर्यातीमध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. तीन. समावेशक वाढ. हे उद्योग ग्रामीण आणि मागास भागांमध्ये आर्थिक विकासाला चालना देतात. प्रश्न: सरकारने एमएसएमईसाठी सुरू केलेली एक महत्त्वाची योजना सांगा. उत्तर: पंतप्रधान मुद्रा योजना पीएम एम वाय. या योजनेअंतर्गत लघु उद्योजकांना दहा लाख रुपयेपर्यंतचे कर्ज दिले जाते. नवीन औद्योगिक धोरण उन्नीसशे एकानब्बे. प्रश्न: भारताच्या एकोणीसशे एक्क्याण्णवच्या औद्योगिक धोरणाचे मुख्य घटक कोणते होते? उत्तर: उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण एल पी जी. या धोरणाने परवाना राज, लायसन्स राज संपुष्टात आणले आणि खाजगी क्षेत्राला अधिक स्वातंत्र्य दिले. प्रश्न: एकोणीसशे एक्क्याण्णवच्या धोरणाचा एक महत्त्वाचा परिणाम काय होता? उत्तर: भारतीय अर्थव्यवस्था जगासाठी खुली झाली, ज्यामुळे परदेशी गुंतवणूक एफ डी I वाढली आणि आंतरराष्ट्रीय व्यापार वाढला.
विशेष आर्थिक क्षेत्र एस ई झेड. प्रश्न, विशेष आर्थिक क्षेत्र कायदा स्पेशल इकॉनॉमिक झोन्स ॲक्ट कोणत्या वर्षी संमत झाला? उत्तर, दोन हजार पाच. या कायद्याने विशेष आर्थिक क्षेत्रांना कायदेशीर दर्जा दिला आणि त्यांच्या स्थापनेसाठीचे नियम निश्चित केले. प्रश्न, सीझेज स्पेशल इकॉनॉमिक झोनचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर, एक. निर्यात वाढवणे. एसईझमधील युनिट्सना कर सवलती दिल्या जातात, जेणेकरून त्यांची निर्यात वाढेल. दोन. परदेशी गुंतवणूक आकर्षित करणे. सोपे नियम आणि उत्तम पायाभूत सुविधांमुळे परदेशी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तीन. रोजगार निर्मिती. या क्षेत्रांमध्ये नवीन उद्योगांची स्थापना झाल्याने मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होतो. प्रश्न, एसईझेडमधील उद्योगांना मिळणारा एक महत्त्वाचा फायदा कोणता? उत्तर, त्यांना आयकर आणि इतर करांमध्ये सूट मिळते, ज्यामुळे त्यांचा उत्पादन खर्च कमी होतो. भारतीय शेतीची वैशिष्ट्ये. प्रश्न, भारतीय शेती अजूनही मान्सूनचा जुगार का मानली जाते? उत्तर, कारण भारतीय शेती मोठ्या प्रमाणात पावसावर अवलंबून आहे. मान्सूनच्या अनियमित आणि अपुऱ्या प्रमाणामुळे शेतीत नुकसान होण्याची शक्यता जास्त असते. प्रश्न, छुपी बेरोजगारी डिस्गाइज्ड अनएम्प्लॉयमेंट म्हणजे काय? उत्तर, छुपी बेरोजगारी म्हणजे एका विशिष्ट कामासाठी जितक्या लोकांची आवश्यकता आहे त्यापेक्षा जास्त लोक त्या कामात गुंतलेले असणे. भारतीय कृषी क्षेत्रात हे मोठ्या प्रमाणात आढळते, जिथे अतिरिक्त कामगार असले तरी एकूण उत्पादनात वाढ होत नाही. कृषी क्षेत्रातील समस्या. प्रश्न, भारतात शेतीच्या कमी उत्पादकतेची मुख्य कारणे कोणती आहेत? उत्तर, एक. सिंचनाचा अभाव, पुरेसे सिंचन नसणे. दोन. जमिनीचे लहान तुकडे, जमीन लहान आणि विखुरलेली असल्याने आधुनिक तंत्रज्ञान वापरता येत नाही. तीन. पारंपरिक पद्धती, जुन्या आणि पारंपरिक शेतीच्या पद्धतींचा वापर. चार. निकृष्ट बियाणे आणि खते, चांगल्या दर्जाच्या बियाणे आणि खतांचा अभाव. प्रश्न, शेतकरी आत्महत्यांमागील प्रमुख कारणे कोणती? उत्तर, एक. कर्जाचा बोजा, शेतीत वाढलेला खर्च आणि त्यामुळे घेतलेली कर्जे. दोन. नैसर्गिक आपत्ती, पूर, दुष्काळ यामुळे पिकांचे होणारे नुकसान. तीन. उत्पादनासाठी योग्य भाव नसणे, बाजारपेठेत योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होते. कृषी धोरण आणि सरकारी योजना. प्रश्न, किसान क्रेडिट कार्ड केसीसी योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? उत्तर, शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीविषयक गरजांसाठी सोप्या आणि कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे. या कर्जाचा वापर बियाणे, खते आणि इतर खर्चांसाठी केला जातो. प्रश्न, किमान आधारभूत किंमत एम एस पी म्हणजे काय आणि ती कोण जाहीर करते? उत्तर, M S P M S P ही ती किंमत आहे जी सरकार शेतकऱ्यांच्या उत्पादनांना देते. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या पिकासाठी एक निश्चित भाव मिळण्याची खात्री मिळते. भारतीय सरकार कृषी खर्च आणि किंमत आयोग सी ए सी पीच्या शिफारशींवरून एम एस पी जाहीर करते. प्रश्न, प्रधानमंत्री फसल बीमा योजना P M F B Y कशाशी संबंधित आहे? उत्तर, ही योजना शेतकऱ्यांना पिकांच्या नुकसानीपासून आर्थिक संरक्षण प्रदान करते. नैसर्गिक आपत्ती, उदा. पूर, दुष्काळ, अतिवृष्टी यामुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळते. प्रश्न, ई नाम ई नॅम म्हणजे काय? उत्तर, ई नाम म्हणजे राष्ट्रीय कृषी बाजारपेठ, नॅशनल ॲग्रिकल्चर मार्केट. हे एक ऑनलाईन ट्रेडिंग पोर्टल आहे, जे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनांसाठी देशभरातील कोणत्याही बाजारपेठेतून एपीएमसी योग्य भाव मिळवण्याची संधी देते. यामुळे मध्यस्थांची गरज कमी होते.